दिनांक बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हिंगोली येथे गेल्या सहा दिवसापासून आदिवासी विद्यार्थ्यांचे नोकर पदभरतीसाठी व इतर मागण्यासाठी साखळी उपोषण सुरू आहे. उपोषणाच्या पाचव्या दिवशी शिवसेनेचे जिल्हा अध्यक्ष गोपू पाटील व माजी जिल्हा परिषद सदस्य दिलीप घुगे यांनी भेट दिली. तर सहाव्या दिवशी माजी आमदार डॉक्टर संतोष टारफे व माजी जिल्हा परिषद सदस्य तथा आदिवासी युवा जिल्हा अध्यक्ष डॉक्टर सतीश पाचपुते यांनी भेट दिली. Arun Dipke, T V seven, Hingoli.
हटाओ, आदिवासी बचाओ, बोगस हटाओ, आदिवासी बचाओ, हमारी मांगे पूरी करो, नहीं तो खुर्च्या खाली करो. आमच्या मागण्या पूर्ण करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. आमच्या मागण्या पूर्ण करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. आदिवासी विशेष पदभरती झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. बोगस हटाओ, आदिवासी बचाओ, बोगस हटाओ, आदिवासी बचाओ. छत्रपती शिवाजी महाराज की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय असो. क्रांती सूर्य भगवान बिरसा मुंडा की जय.
उपोषणाला, विद्यार्थ्यांच्या या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आदिवासी युवक कल्याण संघ व आदिवासी समाजातील सर्व समाज बांधव यांच्या वतीने जाहीर पाठिंबा देण्यासाठी आज आपण इथे जमलेलो आहोत.
या ठिकाणी आदिवासी युवक कल्याण संघ महाराष्ट्र राज्य हे आदिवासी समाजातल्या तरुणांसाठी काम करणारी संघटना आहे. यांच्या वतीनं सर्वच आमच्या जिल्ह्यातले आदिवासी तरुण बांधव या ठिकाणी उपोषणाला बसले आहेत. आणि उपोषणाला बसले त्याचं कारण म्हणजे असे आहे, त्यांची रास्त मागणी आहे की त्यांच्या समाजातल्या बारा हजार पाचशे वीस जागा ज्या शासनाने काढलेल्या आहेत त्या भरण्यात याव्यात. आता मला या ठिकाणी विशेष करून सांगावंसं वाटेल की त्यांनी तर रखडलेली पदभरती अनुसूचित जमातीचे पंच्याऐंशी हजार रिक्त पदे आहेत म्हणून सांगितले त्यांनी, परंतु ज्या मान्य आहेत, मान्य पद आहेत बारा हजार पाचशे वीस या जागा भरण्यात याव्यात. मला विशेष करून शासनाला विनंती करायची आहे की आमचा आदिवासी समाज हा पहिलेच मागासलेला समाज आहे. एवढ्या दिवसापूर्वी म्हणजे एक दहा पाच वर्षापूर्वी तर शिक्षणापासून सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात वंचित असलेला हा समाज होता, परंतु आता कुठंतरी शिक्षणाच्या प्रवाहात हा समाज येतोय, हे तरुण युवक येत आहेत. मग आज रोजी हे कुठंतरी येत आहेत तर यांच्यावर अन्याय का? यांच्यावर हा अन्याय नको व्हायला. म्हणजे जे आज हे तरुण कुठंतरी आपण शिक्षण, उच्च शिक्षण शिकून आपल्या समाजात एक आदर्श निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत आणि शासनाने जे काही आरक्षण दिले त्या आरक्षणाचा लाभ म्हणून नुसतं आरक्षण द्यायचं आणि आरक्षण थांबवायचं, त्याचा कुठलाही लाभ त्यांना होऊ द्यायचा नाही. ही असे या प्रकारे जो काही प्रकार शासनाच्या वतीने चाललाय हा मुळीच व्हायला नको. माझी शासनाला कळकळीची विनंती आहे की हे तरुण मुलं जर शिकतायत तर जर असा आज रोजी जर यांच्यावर अन्याय झाला तर उद्या भविष्यात येणारी पिढी जी आहे ते शिक्षणापासून परत दूर होईल आणि ती शिक्षणात वळणार नाही, म्हणजे तीही परत ते जंगलानच कामं करत राहतील आणि त्या समाजावर कुठंतरी अन्याय झाल्यासारखं वाटेल. म्हणून मला शासनाला जे जे काही विनंती करायची आहे की जी यांची रास्त मागणी आहे ही मागणी पूर्ण करण्यासाठी या ठिकाणी या हे जे तरुण बसलेत या तरुणांची मागणी पूर्ण व्हावी ही माझी सुद्धा विनंती आहे. आणि आमचे नेते युवा सेना प्रमुख माननीय आदित्य साहेब ठाकरे यांना मी हा सगळा सविस्तर विषय साहेबांकडे देणार आहे आणि त्यांचा या समाजाच्या विषयाची जी काही माहिती आहे, जी मागणी यांची, ती रास्त मागणी मी साहेबांकडे देऊन साहेबांना, सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना, इतर संबंधित मंत्र्यांना भेटायला विनंती करणार आहेत. हेच मला या ठिकाणी विशेष करून सांगावंसं वाटेल. आणि या सर्व समाज बांधवांना, माझ्या तरुणांना आमच्या या संघटनेचा, युवा सेनेचा पूर्ण या ठिकाणी पाठिंबा जाहीर करतो आणि त्यांना त्यांच्यासाठी भविष्यासाठी, त्यांच्या वाटचालीसाठी मी शुभेच्छा देतो आणि थांबतो.